मायच्यान खोटं सांगत नाही, आज आपल्या तळपायाची आग मस्तकात गेलेली आहे. आणि मस्तकात आग जाण्याचे एकमेव कारण म्हणजे एक पाचवी फेल दलिंदर आमदार आहे, जो आमदार बीजेपीचा माजी मंत्री होता आणि आता सध्या बीजेपी याच पक्षामध्ये आहे. त्यांना आज शेतकऱ्याची माय, बहीण, बाप सगळंच काढलं. त्यांना असं म्हटलंय की मोदी साहेब म्हणजे त्यांचे जे बाप आहेत ते राजकीय बाप, तर मोदी साहेबांनी तुमच्या बापाला पैसे दिले, म्हणजे आमचा बाप कोण तर शेतकरी, तर शेतकऱ्याला पैसे दिले, तुमच्या मायला दिले, तुमच्या बहिणीला दिले, असं काय काय नाही नाही ते बरळला. आता मी म्हणजे याला आज हिशोब देणार आहे की आमच्या बापाला तुम्ही जे दिले ना त्याच्यापेक्षा जास्त तुझ्या बापाला आम्ही काय दिलं ते आज आपण दाखवून देणार. म्हणजे शेतकऱ्यांनी तुझ्या बापाला, म्हणजे तुझा जो कोणी बाप आहे ज्याचं तू नाव घेतलंस आज, त्याला काय काय दिलं ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात महत्वाचे म्हणजे काय, बबनराव लोणीकर साहेब, तर लोणीकर तुझ्या तोंडात, फक्त तुझ्या तोंडात नाही, तुझ्या मायच्या तोंडात, तुझ्या बायकोच्या तोंडात आणि तुझ्या बहिणीच्या तोंडात सुद्धा जो घास जातोय ना तो घास इथल्या शेतकऱ्याच्या शेतातल्या अन्नधान्यातून जाते, एवढं लक्षात ठेव. म्हणजे तुझा खरा बाप इथला शेतकरी आहे, पण तुझा खरा बाप सोडून तू दुसऱ्या बापाचं नाव घेतो ना स्टेजवर आणि सांगतो की आमच्या बापानं हे दिलं, तर तुझ्या बापानं जे शेतकऱ्यांना दिलं त्याच्यापेक्षा कितीपट जास्त आमच्या बापानं त्याला दिलं, त्याचा सगळा हिशोब आज मी करून दाखवणार आहे. फक्त तुम्ही जर ऐकणारे शेतकरी असाल किंवा शेतकऱ्याच्या शेतातलं अन्न खात असाल आणि तुम्हाला जर शेतकऱ्याबद्दल प्रेम असेल, आपुलकी असेल, जिव्हाळा असेल आणि तुमच्या मनात जर या खाल्लेल्या अन्नाबद्दल कृतज्ञता असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, नव्हे तुमच्या स्टेटसला सुद्धा लावा. कारण हे जे दलिंदर अवलादी आहेत, ह्या ज्या नीच अवलादी आहेत, ज्यांना वारंवार सांगून सुद्धा शेतकऱ्याचा अपमान करण्याची, शेतकऱ्यांना भिकारी म्हणण्याची त्यांची खोड मोडत नाही, अशा लोकांना एकदा अद्दल घडली पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या स्टेटसला ठेवा आणि लोकांना कळू द्या आणि सगळ्या जगाला कळू द्या आणि त्या मंत्र्याला बी, त्या त्या माजी मंत्र्याला आणि त्यांच्या सत्ताधाऱ्याला सगळ्यांनाच कळू द्या की आमच्या भावना तुमच्याबद्दल काय आहेत ते. अख्खा हिशोब करून दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी मागणी आहे, जर अजूनही तुम्ही ATM गुरु हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आता बघा हिशोब देतो तुम्हाला सगळा की आमच्या बापानं त्याला काय काय दिलंय ते. तर बघा हे बोलले तुझ्या बापाला पेरणीचे पैसे पंतप्रधान मोदीनं दिलेत, तर मोदीनं आमच्या बापाला पैसे दिले नाही. हे तुझा बाप आहे, हे कोण आहे? हे तुझा बाप आहे, तुझा, ज्यानं तुला आमदारकी खासदारकी दिली आहे की नाही, याचा बाप आहे ते, आमचा नाही. आमच्या बापानं तुझ्या बापाला काय काय दिलं त्याचा सगळा हिशोब देणार आहे. तुझ्या आईला म्हणजे कोणाच्या आईला? गोरगरिबांच्या आईला. आम्ही भिकारी आहेत का? बहिणीला म्हणजे आमच्या बहिणी रस्त्यावर पडलेल्या आहेत का? बायकोला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आम्ही पैसे देतो. तुम्ही पैसे देता म्हणजे तुमची माय कुठे जाती का पैसे कमवायला? वाईट बोलत नाही मी, स्त्री आहे, पण तुमची माय, तुमचा बाप, तुमची बहीण, तुमची बायको आम्हाला पैसे देण्यासाठी नेमके कोणते धंदे करते, आम्हाला पैसे देण्यासाठी कोणते धंदे करते, कुठून पैसे कमवते ते आधी यांनी सांगावं अशा दलिंदर माणसांनी, आणि नंतर म्हणावं की आम्ही पैसे देतो. तुम्ही काय नेमकं करून पैसे देता? तुमच्या खिशातले पैसे देता का? तुमच्या माय, बहीण, भाऊ कोण जे कोणी असतील ते काय धंदे करतात का काही आणि मग पैसे कमवतात का आणि मग देतात का? याचा विचार आधी जनतेनं केला पाहिजे. या दलिंदर लोकांना सगळा हिशोब देऊ. तुमच्या बापानं आम्हाला काहीच दिले नाही, पण